नमस्कार, मी मुलाची आई. हां, आलात? या. नमस्कार, मी मुलीची आई. चहा घेणार की पाणी? या बसा. काही त्रास नाही झाला ना यायला? नाही ना? नाही नाही, काही त्रास नाही झाला.
आता मी
पहिले पाणी द्या, नंतर चहाचं बघूया. हो चालेल, आणते. हा, मुलगी कुठे आहे? दिसत नाही. अच्छा, मुलगी ना ती बाहेर गेली आहे, येईलच इतक्यात. हो, हे घ्या चहा आणि बिस्किट. हो चालेल, येऊ द्या तिला. हे आणते मी तिला. तसं तुम्हाला कशी मुलगी हवी आहे? बघायला अं, तसं बघा, मला ना काटकसर करणारी मुलगी हवी आहे. अच्छा, तशी तर माझी मुलगी एवढी काटकसर आहे की बिस्किटावरची साखर काढून शिरा बनवते. बस झाले.
मला किती सिट्या करू आई?
नको नको, आम्हाला अशी मुलगी नको, मी निघते.
आई.
अहो ताई, ऐकून तर घ्या. ते कसं आहे ना, आम्ही तिला चहा नाही शिकवली. का चहा जास्त प्यायलो तर शुगर होतो, शुगर झाली तर डॉक्टरकडे जावं लागतं, डॉक्टरकडे गेले तर पैसा खर्च होतो. पैसा खर्च होऊ नये ना, म्हणून आम्ही तिला कधीच चहा बनवायला शिकवली नाही. हो, काटकसर. तिला सगळं बनवता येते, फक्त चहा नाही येत. अच्छा ठीक आहे. नमस्ते. बस ग. हां बस, इथे समोर बस. माझं नाव मीनू. तसं नवरा मुलगा काय काम करतो? त्याला किती पेमेंट आहे?
जरा जास्तच बोलावं लागेल. पेमेंट.
हां, पगार ना, तसं तर एक लाख आहे माझ्या मुलाचा पगार, पण कापून छाटून येतो तीस हजारपर्यंत. हो, बरं ठीक आहे. बघा, माझी अपेक्षा तर आहे मुलीला चांगलं मराठी बोलता येत असावं. तुझं तर शिकलेली आहेसच, तुझं इंग्लिश तर चांगलंच असेल, बरोबर? तसं तुझं शिक्षण किती झालं आहे? नेत्र नेत्र चहा. म्हणजे म्हणजे I I T. माझं मराठी खूप छान आहे. तसं तुमच्या मुलाचं शिक्षण किती झालं आहे? माझ्या मुलाचं शिक्षण नेत्र चहा नेत्र.
म्हणजे I T आहे, शुद्ध मराठी. बरं, आम्हाला मुलगी पसंत आहे. हां, तुमची मुलगी खूप छान आहे, तिचं मराठी छान आहे. कधी ठरवायची मग लग्नाची तारीख?
एकोणतीस फेब्रुवारी.
का एकोणतीस फेब्रुवारी? कसं आहे ना, एकोणतीस फेब्रुवारी लग्न झालं तर मॅरिड ॲनिव्हर्सरी तीन वर्षातून एकदा येईल, मग खर्चही नाही होणार. काटकसर. हं. अरे वा, किती छान. खरंच तू माझ्या घराण्याला शोभून दिसशील हा एकदम. चला मग मी निघते आता, भेटी गाठी काय होतच राहतील, आता भेटूया. हो. निघता निघता एक ग्लास सरबत मिळाला असता तर. हो आणते, बसा.